माझी चड्डी पण काढून अहो बाई एवढी कसली आई शक्तीपुराचा बाज आहे बुवा पार्वती विचारणार आहे शंकर आला शंकर नंतर मग झेपल तेवढं बघणार तुम्ही आमचा लंगोडा पण नाही ठेवलो शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपटाच्या घरात पार्वतीने शंकराचा लंगोड नेलं चोरून बाजू मांडणारे हे हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलणार नाही तर बायको कशाला बोलन मी कशाला बोलू परत जाऊन तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसुवा रुसु, रुसु जास्त धोकवा म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा वा लसून ही पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि पुरा ना इथून आद होता लसूण ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन दिला होता आदरणीय सचिनजी कदम बुवा दुसरे आर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा ज्यावेळेस माझे गुरुवारी माझे वडील स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळतात उलता त्यावेळेस पप्पानी सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळतात होता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीत सांगितलेला आहे प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही बुवा एवढं हवं होतं तर माझ्या कानास कुस्की मारायची बुवा <laughs> खोटे पण दिला असता असो अचो, असो बुवा म्हणतात लोकांना येण्यासारखं बुवाकडे काय नाही स्तवन जुनी काही मान्य करतो पाच वर्षापूर्वी जो मी स्तवन गायलेली आहे आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन काय रे होती साईर शाळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय गाजव ना तेव्हा त्या लेवलने जायला लागतो कारण माझ्याकडे मिळता झोळता असायला हवं नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग ती मुळजी अंडी फोडायची कुणी वा हा शिमन गुवा आहे याचा नाद नाही करायचा शाहीर म्हणतात खरोखर बोललेले आज मी रंगमंचा उभा आहे सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना जरी बेबी पासून भो म्हणतोच ना तरी, तरी तुला कटिंग जा मारव नाही असं आपला गाभाय आणि मान्य करतात शाहीर शिवण बोवनच्या कुणी नात नाही करायचं बुवा हा तेरा मी तुझ पाहिजे राजूदा खरोखर म्हणणार होतो मग मीटर मध्ये बसत होती वा हे मला सांगायचं ना या कुकडबांच्या दुसऱ्यांना सांगा कि तेच देतात ते ते आता नवीन इंजेक्शन देतो एकदा फिरवत विसरले की नाही सांगा गाणं म्हणलं ना विसरले ना असो बी तुम्हाला गाणं तेच फक्त चाली फिरून इकडून तिकडून गोवा अशांतो <laughs> गोव्यांच्या तोंडून आले की नाही सांगा खरं असो गुवा म्हणाले जमीन जुमला मला भलाही बंगला गेल वारसदार वारसे तारे तुला गेलं या वारसे दिले दिलदार त्यानं दिलं या फुकट ते सारे जायचं असेल तर बुवा म्हणशी म्हणून छक्का म्हणाले बोबा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार फक्ता ह्याच्या हाती हा शिक्का सपाटीवर रे राजेश बुवा विचार पट्टा हाती हा शिक्का का तू घेतलेस पाटीवर का तू घेतलेस पाटीवर मग या बुवाला कालाल आहे बर बुवा त्या बुवाला कालाल आहे बर अरे छक्का चढला पंजाब रे जन छक्का सैला अजून नामर्द म्हणतात म्हणून बोवा विषयाला विषय बघा एक, एक मोठा महादेव भरपूर गेले, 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 गेले। सोळा दोन हजार सोळा पासून याच्यात घुसलेलं आहे शहर मला मोठेपणा सांगायचं रे बुवा उत्तराला उत्तरच तो बघा आले भले खिजवीत हे कामानी झुकले रे

अधीन मीरणी अशिया देवेंद्राची वाणी धन्यवाद <laughs> आलेले पारितोषिक एकच द्या जीवन फॅल लाचाचा बादशहा देवेंद्र झिमण यांसाठी संजीतदा आमटे